नमस्कार मित्रांनो, Karamnuk Katta या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल लक्ष्मीच्या पाऊलांनी फेम अभिनेत्री कला हिने मांडले तिचे स्पष्ट मत. व्हिडीओ बघण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा मजेदार व्हिडीओ बघण्यासाठी आता सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल बटनवर क्लिक करा. मराठी टेलिव्हिजन आणि सिनेविश्वातील एक लोकप्रिय नाव म्हणजे अभिनेत्री Isha keskar. Bhanu म्हणून तिने टेलिव्हिजन विश्वात एक वेगळीच ओळख निर्माण केली आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याची बायको मालिकेत तिने शनाया ही भूमिका गाजवली. यानंतर तिने आपला मोर्चा सिनेविश्वाकडे वळवला. आता अभिनेत्रीने पुन्हा एकदा लक्ष्मीच्या पाऊलांनी या स्टार प्रवाहावरील मालिकेद्वारे कला या भूमिकेतून टेलिव्हिजनवर कमबॅक केला आहे. सध्या ही मालिका टी आर पी यादीत नवे रेकॉर्ड रचत आहे. आई कुठे काय करते, प्रेमाची गोष्ट, सुख म्हणजे नक्की काय असतं, तुझेच मी गीत गात आहे अशा आघाडीच्या मालिकांना मागे टाकत कलाची ही मालिका टी आर पी यादीत दुसऱ्या स्थानी पोहोचलेली आहे. त्यामुळे Isha keskar चांगली चर्चेत आहे. अभिनेत्रीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे झाल्यास ती काहे दिया परदेस फेम rishi saxenaला डेट करत असून ती गेली काही वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात. ईशाने अलीकडेच एका मुलाखतीमध्ये लिव्ह इन रिलेशनशिप या मुद्द्यावर तिचे मत मांडले. लिव्ह इन मध्ये राहणं हा वैयक्तिक आणि ज्याचा त्याचा निर्णय आहे. या विषयावर बोलताना अभिनेत्री म्हणाली, तुम्हाला जे सोयीचं वाटेल आणि जे पटेल तेच करावं. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला जर लग्न करायचं असेल तर नक्की करा. घरच्यांकडून जर दबाव असेल, नात्यामध्ये स्पष्टता नसेल तर जो-, तुमच्या जोडीदाराशी याविषयी बोला, त्याबद्दल स्पष्टता घ्या आणि ह्या हिशोबाने पुढे जा. अरेंज मॅरेज असेल तरीही सहा महिने तुम्ही लिव्ह इन मध्ये राहून बघायचं असेल तर त्या पद्धतीनेच नाती होतात. थोडक्यात तुम्हाला तुमच्या जोडीदारामध्ये आयुष्यभरासाठी एक सवंगडी मिळत आहे. योग्य वाटलं तर तुम्ही त्याच्यासोबत लिव्ह इन मध्ये राहू शकता. त्यानंतर लग्न करायचं की नाही हा असा निर्णय घेऊ शकता. हा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय आहे. त्याबद्दल कोणालाही, एखाद्या सेलिब्रिटींनाही मत असावे असं मला वाटत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.